विक्री आणि वाहतुकीसाठी बंदी घातली असतानाही चार चाकीतून सुगंधी तंबाखूजन्य पदार्थ व गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या एकास गावभाग पोलिसांनी अटक केली आहे. सचिन कुमार अण्णासाहेब बावचे, वयवर्ष अठ्ठेचाळीस, राहणार मुरदुंडे मळा असे त्याचे नाव आहे. या कारवाईत पोलिसांनी सव्वा तीन लाखाच्या चारचाकी वाहनासह पंचवीस हजार सहाशे चोवीस रुपयांचा गुटखा असा साडेतीन लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी असून पोलीस कॉन्स्टेबल विजय माळवदे यांनी फिर्याद दिली आहे. विशेष म्हणजे आठ दिवसांपूर्वी केलेल्या या कारवाईची कुणकुणही कुणाला लागू न दिल्याने या कारवाईबद्दल चांगलीच चर्चा रंगली आहे. याबाबत पोलिसांतून मिळालेली माहिती अशी, संशयित सचिन कुमार बावचे हा कर्नाटकातून अवैधरित्या गुटखा वाहतूक करत असल्याच्या मिळालेल्या माहितीवरून गावभाग पोलिसांनी एक ऑक्टोबर रोजी रात्री पावणे बारा वाजता नदीवेस नाका मरगुबाई मंदिर परिसरात कारवाई केली होती. यावेळी एम एच शून्य दोन डी जी तेहतीस तीस या रेनॉल्ट डस्टर वाहनातून तंबाखूजन्य पदार्थ व विविध कंपन्यांचा गुटख्याचा साठा जप्त करण्यात आला होता. त्यामध्ये सव्वा तीन लाखाची गाडी आणि पंचवीस हजार रुपयांचा मुद्देमाल सापडला होता. या प्रकरणी पोलिसांनी बावचे याला ताब्यात घेत अटक केली होती. परंतु तब्बल आठवडा लोटला तरी या कारवाई संदर्भात कोणतीच माहिती प्रसारमाध्यमांना देण्यात आली नव्हती. ती लपविण्यामागे नेमके कारण काय याची चर्चा शहरात रंगली आहे.